साहेबांनी आणि त्याच्यानंतर पाठपुरावा केला. नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसला माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी याच्यासाठीचा केंद्राकडे पाठपुरावा केला. मी तारखा, पत्र, कॉरेस्पॉन्डन्स या सगळ्याच्या आधारे उत्तर देतोय. तरी सुद्धा मी काय सांगितलं अध्यक्ष महाराज, ज्या सरदेसाई साहेबांचं नाव घेतलं, कदम साहेबांचं नाव घेतलं, आ- उबाठाचे अ, विभागात सभागृहातले सदस्य अ, आदित्यजी ठाकरेंचं नाव घेतलं, तुमचं लेखी पत्र माझ्याकडे द्या, कुठल्या विभागातले डिफेन्स, नेव्ही, एअरफोर्सशी संबंधित प्रस्ताव आहेत ते माझ्याकडे द्या. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे जाण्यापूर्वी माझ्या स्तरावर आपण बैठक घेऊ आणि पॉइंटेड प्रपोजल केंद्राकडे आपण पाठवू. एवढं पॉझिटिव्ह उत्तर मी दिलं.
चला, ठीक आहे, ठीक आहे.
आणि काय उत्तर देऊ अध्यक्ष महाराज?
चला चला चला, शेवटचा प्रश्न Atul Bhatkalkar करता, शेवटचा प्रश्न.
अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीचे आणि हा जो प्रश्न आहे, अध्यक्ष महोदय मला संरक्षण द्या अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामुळे या प्रश्नाचे, ज्या प्रश्नावर ही लक्षवेधी आहे, या प्रश्नामुळे माझाही मतदारसंघ एफेक्टेड आहे.
थोडक्यात मांडा. बरं, देतो देतो. हा.
या संदर्भामधले दोन भाग आहेत. एक प्रकार असा आहे की ज्या जागांची मालकी ही केंद्र सरकारच्या आस्थापनांकडे आहे आणि त्याच्यावर झोपडपट्ट्या निर्माण झाल्या आहेत, त्या संदर्भातला पुनर्विकास करण्याच्या बाबतीतलं उत्तर माननीय मंत्री महोदय अत्यंत सकारात्मक पद्धतीने देत आहेत. मला यात राजकारण करायची इच्छा नाही आहे, परंतु काल या सभागृहामध्ये धारावीच्या पुनर्विकासाकरता रेल्वेने नव्वद एकर जागा दिली, मग त्याला विरोध कशाला केला? मग आता ही जागा का मागताय? आणि त्याच्यामुळे यांचं पहिली गोष्ट एकदा धोरण स्पष्ट आणि स्वच्छ ठरवा, क्रमांक एक. आता माझा जो प्रश्न आहे, या जमिनीच्या बरोबर जिकडे जिकडे संरक्षण विभागाच्या आस्थापना आहेत त्याच्यापासून पाचशे मीटरपर्यंत कुठलंही बांधकाम करायचं असेल तर एन ओ सी पाहिजे, असं परिपत्रक दोन हजार आठला हे त्या ठिकाणी तत्कालीन काँग्रेस सरकारने काढलं. केंद्रामध्ये माननीय मोदीजींचं सरकार आलं, राज्यामध्ये माननीय देवेंद्रजींचं सरकार आलं आणि या प्रश्नावरचा तोडगा हा दोन हजार सोळाला एक परिपत्रक काढून त्या ठिकाणी तो दूर केला आणि मुंबई आणि महाराष्ट्रातली देशभरातली इन्स्टॉल इन्स्टॉलेशन जी आहेत, दोन मिनिट, त्याच्या संदर्भातले काही नियम हे केंद्र सरकारने केले. माझा प्रश्न असा आहे की त्याच्यानंतर त्यात काही डेव्हलपमेंट झाल्या, विधानसभा निवडणुकीच्या आधी परत सी ओ डीने काही पत्र पाठवली होती आणि मग ज्या कामांना परवानग्या दिल्या आहेत त्या सर्व कामं दोन हजार सोळाच्या परिपत्रकाप्रमाणे राज्य सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की दोन हजार सोळाच्या परिपत्रकाप्रमाणे आम्ही काम करणार आहोत आणि त्याप्रमाणे कामं चालू आहेत. पण आर्मीने विनंती केल्यामुळे नवीन कामांना त्या ठिकाणी परमिशन दिली जात नाहीये. तर या संदर्भात हे अधिवेशन संपल्यानंतर एक संयुक्त बैठक करून जी आता नवीन कामांना परमिशन दिली जात नाहीये या संदर्भातला निर्णय राज्य सरकार करणार का, असा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
सन्माननीय Atul Bhatkalkar साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तशा पद्धतीची बैठक अधिवेशन संपल्यानंतर माझ्या दालनामध्ये घेतली जाईल.
चला, आज हर काय हरकत आहे आदित्यजी? काय?
हरकत एवढ्यासाठी घेत आहे कारण मंत्री महोदय, आम्ही कोणी राजकारण करत नाही, राजकारण करायचं नाही, हमरातुमरीवर आम्हाला यायचं नाहीये. इथे कोण चार टर्म बोलतात की हे सुटत नाही, अनेक सन्मान सदस्य बोलतात.
चला, हरकत सांगा.
अध्यक्ष महोदय, ह्या उत्तरातच दिलेलं आहे की इथे मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली बैठक एकवीस दोन दोन हजार बावीस रोजी झाली आणि दुसरी बैठक पंधरा तीन दोन हजार बावीस रोजी झाली. कोणाचं सरकार होतं अध्यक्ष महोदय, जे बोलतात दोन हजार एकोणीस ते बावीस काय पाठपुरावा झाला नाही, कोणाचं सरकार होतं? मंत्री महोदय असत्य सांगतायत का? आम्ही हक्कभंग आणणार का? दिशाभूल करतायत का या सभागृहाचे मुख्यमंत्री हे मंत्री महोदय?
चला चला,
आम्ही तर हेच सांगतोय, आम्ही तर हेच सांगतोय की मुख्यमंत्री महोदयांसोबत आम्ही सगळे ह्या विषयाला सोडवायला तयार आहोत, राजकारण न आणता. माझी एवढीच विनंती राहील आपल्या माध्यमातून की ह्या सदनाची दिशाभूल मंत्री महोदयांनी करू नये. ब्रीफिंग असताना जर ते म्हणतात ह्या सदनाची दिशाभूल करू नये.
चला,
आणि
अध्यक्ष
पुढे जाऊ आता.
तेव्हा गृहनिर्माण मंत्री कोण होते?
महाराज, सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य उबाठाचे सदस्य आदित्यजी ठाकरेंनी जो आता प्रश्न उपस्थित केला, हे त्यांनी सांगितलं की तुम्ही उत्तरामध्ये दिलंय. या उत्तरामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी तत्कालीन किंवा माननीय गृहनिर्माण मंत्र्यांनी केंद्राकडे पाठपुरावा केलेला कुठेही नाही. उलट नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः याच्या बाबतीतला पाठपुरावा केंद्र, एवढं एकच एव-, एवढं एकच पत्र, एवढं एकच माननीय मुख्यमंत्र्यांचं पत्र हे द-, दप्तरामध्ये आहे, जे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब होते.
उत्तर द्या माझ्याकडे, माझ्याकडे उत्तर द्या.
मला तेवढंच सांगायचं होतं की शेवटी मुख्य सचिव झाले, सचिव झाले, हे केवळ मगाशी वरुण सरदेसाई साहेब जसं म्हणले की खालनं पत्र वरण, वरण पत्र खाली, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष देणं, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः पत्र व्यवहार करणं, आणि जसं मी आता सांगितलं की माननीय मुख्यमंत्री आ-, केंद्राच्या अधिवेशनापूर्वी जेव्हा खासदारांची मंत्र्यांबरोबर बैठक घेतात त्याच्यामध्ये हे घेणं, तर माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी एक प्रयत्न याच्यासाठी केला होता. आता पुन्हा एकदा फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आहेत, या दोघांच्याकडनंही असाच प्रयत्न केंद्राकडे केला जाईल.
चला, लक्षवेधी क्रमांक पाच. नाही नाही,
अध्यक्ष महोदय,
हा बोला बोला. हा हा प्रोसिजर म्हटलं, ठीक आहे.
हे काय मंत्री महोदय, मंत्री महोदय हे काय?
हा थोडक्यात. ओ भास्कररावजी, हा
मी तुमचा सन्मानाने उल्लेख केला. अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर हा आहे की संबंधित खात्याचे मंत्री संबंधित खात्याचे मंत्री सभागृहामध्ये उत्तर द्यायला नसतील नसतील तर त्यांनी तशा प्रकारची परवानगी अध्यक्षांच्याकडे घ्यावी लागते.
हा
त्याचबरोबर ज्या सन्मान्य मंत्री महोदयांना उत्तर द्यायला सांगितलं असेल त्यांना लेखी पत्र द्यावं लागतं. मी गेले कित्येक दिवस बघतोय की नगर विकास खात्याच्या भुजबळ साहेब, हे खरं आहे का खोटं आहे? त्यांनी तुमची परवानगी घेतलंय का? घेतलं असेल तर पत्र दाखवा, नसेल तर ह्या मंत्र्यांना आयत्या बोलायला कसं येतो आपण उठसूट प्रत्येक वेळी? हे कोण आहे? मुख्यमंत्री आहेत काय? फक्त मुख्यमंत्री बोलू शकतात कुठल्याही खात्यावर, कोणी कुठलाही मंत्री कुठल्याही खात्यावर बोलू शकत नाही.
चला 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 पुढे जाऊया. चला चला लक्षवेधी क्रमांक पाच.
चाल.
लक्षवेधी क्रमांक श्री उत्तमराव जानकर. चार लक्षवेधी चार ही पुढे केलेली आहे, पुढे पुढे घेण्यात येईल.
हा,
लक्षवेधी क्रमांक पाच.
लक्षवेधी क्रमांक पाच.
अरे झालं ना भास्करराव?
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
हा
अध्यक्ष महोदय,
अरे ठीक आहे ना. अरे भास्कररावजी खाली बसा, खाली बसा.
अध्यक्ष अध्यक्ष
चला ओ भास्करराव जाधव, भास्करराव जाधव, ओ भास्करराव, चला. लक्षवेधी क्रमांक पाच आहेत का?
अध्यक्ष महोदय.
हा बोला, काय म्हणता मंत्री महोदय?
सन्मान हो
थांबा थांबा थांबा. ओ भास्करराव दादा खाली बसा. अरे काय आहे? ओ भास्करराव, भास्करराव नाही ना, असं नाही ना, प्लीज.
सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य सदस्य भास्करराव जाधवांनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे,
झालं ना तुमचं, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. चला काय म्हणणार तुमचं? हा थांबणार आहे. अरे सभागृहात काय झालं? अरे ओ भास्करराव, भास्करराव, ओ भास्करराव जाधव.
ए.